नमस्कार. पाऊस पडल्यानंतर आपण शेतकऱ्यांना 2 दिवसा अगोदर सूचना केल्या होत्या काल परवा की तक्रारी करा म्हणून. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तक्रारी केल्यात, काहीच्या राहिल्या असतील त्यांनी करून घ्या. त्यानंतर आपण आता काही अजून सूचना करणार आहोत, त्या आपण लक्ष देऊन ऐकल्या पाहिजे. सूचना अशी आहे, तक्रार करूनच आपलं भागत नाही आहे, तर तक्रारीनंतर जो लोक आपले सर्वे करायला येणार आहेत त्या सर्वेवाल्याकडे एक फॉर्म असणार आहे. तो फॉर्म आता मीही तुम्हाला दिसतच असेल आणि तो स्क्रीनच्या बाजूलासुद्धा तुम्हाला दिसणार आहे. या फॉर्ममधले कोणते ऑप्शन आपल्याला त्या मुलाला निवडायला लावायचे आहेत, त्यामध्ये मी तुम्हाला ते वाचून दाखवणार आहे. त्यामध्ये तुम्ही हे काळजीपूर्वक त्या मुलाकडून भरून घ्यायचे, सर्वेवाल्या त्याची सही घ्यायची, हे डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा आता बाजूला जो फॉर्म दिसणार आहे तो सुद्धा बघून घ्या, ते मी तुम्हाला वाचून सांगतोय. हा प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा फॉर्म आहे. त्याच्यानंतर हंगाम खरीप लिहायचा आहे. त्याच्यानंतर सर्वेक्षण दिनांक म्हणजे आपली आजचा ज्या दिवशी आपला सर्वे व्हावा लागला ती तारीख. त्यानंतर पीक विमा अर्ज पावती क्रमांक म्हणजे जो आपला मोठा नंबर आहे तो नंबर याच्यावर टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, महसूल मंडळ आपल्याला निवडायचं आहे, गाव निवडायचं आहे आपलं. त्यानंतर विमाधारक शेतकऱ्याचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर सर्वे क्रमांक म्हणजे वावराचा सर्वे क्रमांक, त्याला गट क्रमांक आपण म्हणतोय त्या शेताचा, तो सुद्धा आपल्याला इथं टाकायचा आहे. आणि तो व्यवस्थित पहा, तुमचे गट क्रमांक वेगवेगळे असू शकतात, त्यामुळे ते व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतर विमा संरक्षित केलेले पिकाचे नाव, जे विमा काढला आहे त्याचं नाव सोयाबीन. त्याच्यानंतर पेरणीची तारीख, आता पेरणीची तारीख तुम्हाला अंदाजे माहीतच आहे, आपल्या इकडं 15 जून, 8 जून ते 15 जूनच्या दरम्यान मागंपुढे पेरण्या झालेल्या आहेत. या पेरणीची तारीख आपल्याला बघायची आहे. त्याच्यानंतर नुकसानीची तारीख, आता नुकसानीची तारीख समजा तुम्ही 2 तारखेला तक्रार केलेली असेल तर 2च तारीख याच्यावर नुकसानीची टाकायची आहे आणि ती तारीख जी ऑनलाईनमध्ये केली तुम्ही ती तारीखसुद्धा आठवणीत ठेवा, ही सुद्धा तुम्हाला विनंती आहे. त्याच्यानंतर आपला खाली एक डब्बा येतो बॉक्समध्ये, मोठ्या ह्याच्यात लिहिले कृपया सर्वेक्षणाचा प्रकार निवडा, तो वैयक्तिक निवडायचा आहे. आपण व्यक्तिगत तक्रार केली आहे, वैयक्तिक सर्वे आहे. नुकसानीचा प्रकार निवडा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा प्रकारावर आपल्याला टिकमार करून घ्यायची आहे त्या मुलाकडून. त्याच्यानंतर येते स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे कारण निवडा, म्हणजे याचं कारण निवडायचं आहे आपल्याला, तर 1 नंबरचं निवडायचं आहे. विमा संरक्षित क्षेत्र जलमय होणे, जे क्षेत्र आहे आपलं ते जलमय झालं, हे 1 नंबरचं ऑप्शन आहे, तेच आपल्याला निवडायचं आहे. याच्यामध्ये तो तुम्हाला आता या फॉर्ममध्ये दिसतच असेल ना टिकमार पडलेलं, तेच निवडायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला खाली यायचं आहे आपल्याला आंतरपीक, जर तुमचं काही आंतरपीक असेल, सोयाबीनमध्ये जर तुमची तूर असेल तर ते तुम्हाला हो लिहायचं आहे आणि ते पुढचं रकान्यात लिहायचं आहे. नसेल तर नाही लिहायचं, निव्वळ सोयाबीन असेल तर नाही लिहायचं, सोयाबीनमध्ये तूर असेल तर हो लिहायचं आंतरपीक. त्याच्यानंतर सर्वेक्षणानुसार नुकसान झालेलं पीक, आता ते पिकाचं तुम्हाला पुढचं नाव लिहायचं आहे, जे नुकसान झालं आहे पीक, पीक नुकसानीची टक्केवारी, किती टक्के नुकसान झालं आहे ते लिहायचं आहे. पीक नुकसानीची टक्केवारी अक्षरात आणि अंकात, म्हणजे समजा 80% नुकसान झालं आहे तर ते 80 आकडा लिहायचा आहे, खाली 80 अक्षरात लिहायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पुढचा त्याच्यासमोर एक बाजू आहे, सर्वेक्षणानुसार नुकसानीचे क्षेत्र. समजा 2.5 एकराचा तुम्ही पीक विमा काढला एका हेक्टरचा, तर ते पुढे 1 हेक्टर लिहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानुसार सर्वेक्षणानुसार नुकसान बाधित क्षेत्र म्हणजे किती नुकसान झालेलं आहे, नुकसानीचे क्षेत्र त्याच्यापैकी म्हणजे 2.5 एकर वावरापैकी समजा आपलं एका एकराचं नुकसान झालं, हे सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचं आहे, नजरे खालून टाकून घ्यायचं आहे, ते सुद्धा अक्षरात अंकात आहे, हे सुद्धा पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली येताना आपल्याला सर्वात खाली यायचं आहे, त्यांना काढणी पश्चात नुकसान असलेल्या अंतर्गत यावर जायचं काम नाही. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या पिकावर पुढे लिहिलेले पीक उभं आहे का आडवं आहे का कापणीच्या प्रकारात आपलं पीक उभं आहे एवढंच लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, सर्वेक्षणास उपस्थित नावं. आता सर्वे करताना पंचनामा करताना म्हणतो आपण, सर्वे करताना उपस्थित नावं, उपस्थित कोण कोण असायला पाहिजे, तर कृषी सहाय्यक उपस्थित असायलाच पाहिजे, पीक विमा संरक्षणचा प्रतिनिधी उपस्थित असायला पाहिजे म्हणजे पीक विम्यावाला उपस्थित पाहिजे, आणि शेतकरी प्रतिनिधी उपस्थित पाहिजे म्हणजे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या घरचा कोणतरी कॅन्डिडेट उपस्थित पाहिजे. आता हे तीनही लोक उपस्थित पाहिजे, तिघांचेही मोबाईल नंबर आणि तिघांच्याही साक्षऱ्या पाहिजे. आता असं होत नाही. इथं काय होते, पीक विमा कंपनीवाले लोक येतात, सर्वे करतात, कृषी सहाय्यक नसतो आणि ते तुम्हाला फक्त म्हणतात तुमचा सर्वे केला, 80% नुकसान लिहिलं आणि ते बस बाजूला होतात तुमच्यापासून. आता तुम्हाला हे असं होऊ द्यायचं नाही आहे. हा जो फॉर्म तुम्हाला आता मी दाखवला आहे, हा भलेही एकदा सोडून दोनदा रिपीट पहा तुम्ही या पेजवर, परंतु परिस्थिती अशी आहे की याच्याचनुसार आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि याच फॉर्मचा आपल्याला आपला फोटो काढून घ्यायचा आहे. हा फोटो आपल्याजवळ असणे अनिवार्य आहे. मोबाईलात होऊन शक्य असेल तर सही केल्यानंतर प्रिंटसुद्धा काढायचे. पण कधीकधी काय होतं की हे लोक सर्वे तर करतात, नुकसान आपण माघारी कमी टाकतात, आपल्याला 80% सांगतात, फॉर्म बदलतात, नुकसान कमी टाकतात, कधी कधी कृषी सहाय्यकाच्या नंतर सह्याच घेत नाहीत. आणि यावेळेस तर असं झालं की या कंपनीकडे याचे फॉर्मसुद्धा अवेलेबल नाही. म्हणून आपली तक्रार फॉर्म जशी आपण ऑनलाईन तक्रार केल्यानंतर डॉकेट ID number आपल्याकडे आहे, तसाच आपल्याकडे या फॉर्मसुद्धा असला पाहिजे, ही सुद्धा तुम्हाला विनंती आहे. खाली सूचना लिहिली तर की बुवा कसं कसं तक्रार चुकीची झाली तर पीक नसलं तर कारवाई होईल हे ते, पण याच्यावर एक मुद्दा अजूनही लिहिलेला आहे खालचा की तिघं जणं उपस्थित असल्याशिवाय पंचनामा पूर्ण होत नाही अतिशर्तीत. आता तिघं जणं पूर्ण हे कंपनीवाले आणत नाहीत, हे तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती आहे, तरीसुद्धा माझी तुम्हाला हात जोडून सर्व शेतकऱ्यांना विनंती, की हा जेव्हा आता पंचनामा करायला तुमच्या दारात कंपनीचे पोरं येतील, या पोरांकडून ही जी मी सर्व माहिती सांगितली ही माहिती नीट भरून घ्यायची आहे आणि त्याचा एक फोटो हा आपल्याकडं असलाच पाहिजे. त्याशिवाय आपण उद्या पुढच्या प्रोसिजरला कंपनीवर क्लेम करू शकत नाही, हे ध्यानात ठेवा. हे सर्व आपल्याकडे असलं पाहिजे, यासाठी आज हा व्हिडिओ आपण बनवला आहे. दुसरी गोष्ट, ज्यांच्या तक्रारी राहिल्या असतील त्यांनी सुद्धा तक्रारी करून घ्या. शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं तक्रार करताना 13 नंबरचा ऑप्शन निवडा. 13 नंबरच्या ऑप्शनचा अर्थ असा होता की क्षेत्र जलमय होणे. आता जलमय होणे म्हणजे नुसतं पूर जाणे असंच नाही. काही लोकांना वाटते बा पूर गेला म्हणजेच आपलं क्षेत्र जलमय झालं काय. जलमय नाही, फूटभर पाणी जरी शेतात असेल तरीच जलमय होणे असते. आणि जलमय किती जरी अर्धा फूट जरी पाऊस असला, कुठे थळ.